माझं पार्सल आज दाखवतो तुम्हाला पार्सलमध्ये काय आहे ते.
एकशे पंच्याण्णव.
चला रिसीव करू पार्सल. हे पहा, आज आलंय माझं पार्सल. खोलून दाखवतो तुम्हाला याच्यात काय आहे ते. हे रुपा खोलून दाखवते तुम्हाला पार्सलमध्ये काय आहे ते. खोल ग लवकर लवकर, मला खूप घाई झाली.
बाई.
पद्धतशीर फोड त्याचा कागद. हा बघू काय आहे ते. काय आहे ह्याच्यामध्ये? निघलाय असा बॉक्स. फिट आहे का लय? टेप लावेला त्याला. याच्यामध्ये आहे स्टँड मोबाईलचं. प्रज्वलने तोडलं होतं, मी नवीन ऑर्डर केलं ते. वाव, <laughs>
हे हे आलं, चार्जर आलं.
हो का? असं खोल पाहू दे.
हे कसं करतात बाई?
हा तसंच.
नाही पाहिलं.
हम्म. हे पण स्टँड असल्यावर असं शूट करता येते. आणि मी आता अंधारात जाऊन शूट करून पाहतो लाईट कसा देते कसा नाही, दाखवतो तुम्हाला. हे पहा, रूम आहे आपली अंधाराची. आता करतो मी बटन चालू. एवढा एवढा उजीड देते, एवढा उजीड दिला तरी बस आहे अंधाराचा. मस्त देते पण उजीड. आता मी कुठं पण व्हिडिओ शूट करू शकतो आणि कसा पण, लाईट गेली तरी पण. आणि जास्त आमच्या खेडेगावात लाईटच जाते.
हे पहा, रुपानं पार्सल खोललं, selfie stick R one S. हे पहा, आता दाखवणार आहे मी तुम्हाला खोलून selfie stick R one S. हे पहा, असं येते ते. हे इथं मोबाईल लावायचं असते. हे इकडून ॲडजस्ट होते मोबाईलसाठी. आणि हा आला याले लाईट आणि याला चार्जिंग करून ठेवावं लागते लाईटले, त्यासाठी केबल पण दिली. आणि आपण हे स्टँडवर पण लावू शकतो सेल्फी स्टिक अशी. आणि याची आणि याची हाईट पण वाढवू शकतो. हे पहा, हे अशी, हे एवढी हाईट आहे याची. याची हाईट पण वाढवू शकतो आपण आणि कमी पण करू शकतो, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी. हे आलं एक बटन, याने आपण दुरूनच सेल्फी काढू शकतो किंवा व्हिडिओ शूट करू शकतो. लय मस्त आहे सेल्फी स्टिक. मी ऑर्डर केली मीशोवरून, तुम्ही पण मीशोवरूनच ऑर्डर करा. तसे सगळे प्रोडक्ट लय मस्त येतात मीशोचे. तुम्हाला मी सेल्फी घेऊन दाखवलं असतं या बटनाने, पण माझ्याजवळ एक्स्ट्रा मोबाईल नाही आहे म्हणून मी सेल्फी घेऊन दाखवत नाही, पण सेल्फी घेता येते. बॉक्सवर पाहू शकता तुम्ही. लाईट न पहिली स्ट्रिक होती त्याला लाईट नव्हता, पण आता यावेळेस लाईट पण आला. पहिलं स्टँड माझ्या प्रज्वलनं मोडलं होतं, आता हे मी प्रज्वलच्या हातात नाही देणार. आता प्रज्वल खेळायला गेला, प्रज्वल खेळा खेळून याच्या पहिले याला पॅक करून ठेवून देतो. बटन याला असं लावून ठेवायचं, जेव्हा आपल्याला काम पडलं तेव्हाच काढायचं, नाहीतर मग आपण व्हिडिओ शूट. हे बघ, हे पहा, हे असं बटन काढता येते आणि लावता बी येते आणि आपल्याला ॲडजस्ट बी करता येते, लहान मोठं, आणि स्टँडवर बी लावता येते हे असं. आणि फोल्ड क इथं मोबाईल लावून आपण असं फोल्ड करून पण ठेवू शकतो असं.
प्रज्वल आल्यावर बघू प्रज्वलची प्रतिक्रिया काय आहे, कारण तो त्याला माहीत आहे की हिने ऑर्डर केलेलं वस्तू आज येणार आहे म्हणून. तो घरी नसला तरी आल्यावर विचारतेस. आता नाही तोडू देत मी त्याले. आता तुम्ही म्हणसान की याले लाईट आला, लाईट लागते का नाही लागत, तर या लाईटाच्या मागं हे पा, हे बटन दिलं, हे बटन असं दाबलं की लाईट लागते. म्हणजे लाईट बीट गेली तर आपल्याला शूट करायला विचार नाही करावा लागत की आता लाईट गेली, व्हिडिओ शूट कसा करा. तर त्यासाठी मी हे लाईटाचंच ऑर्डर केलं होतं. हे इथं मागं बटन आहे, हे बटन दाबलं की आणखी झक्क येते. एकदा दाबलं की चालू होते आणि दोनदा दाबलं की आणखी झक लाईट होते. हे पहा, आणि बंदही करायचं तेच बटन आहे. आणि आपण असं याला मोडू बी शकतो, असं असा व्हिडिओ पण काढू शकतो, किती ला याचे हाईट पण वाढवू शकतो आणि खाली पण ठेवू शकतो. फक्त या लाईटले चार्जिंग करावं लागते, चार्जिंग ठेवावं लागते बॅटरीसारखा, म्हणजे मग बॅटरी घ्यायचं काम नाही. याला म्हणतात एल ई डी लाईट. तुम्ही पण एकदा मीशोवरून ऑर्डर करून पहा. Selfie stick R one S. Light मागं बटन आहे ना लाईटाच्या, हळू दाबायचं, तोडायचं नाही आता.
हे काढू का प्लास्टिक?
नको राहू दे, ठेवून दे आता. तू मोडतं, त्याला बटन पण आहे पाय, त्याला बटन पण आहे, निघते आता ते.
कसं?
असं इकडे कर ना, माझ्या इकडे वरती, तसं नाही, हे वरती कर, हे
हा, आलं आलं ना. हं, समजलं.
ते वरती कर न मग काढ बटन. अह
हे खिशातच येऊन गेलं.
पाहू दे रे केवढं होते मोठं ते. अजू.
कितीला आहे? एवढंच होते का?
होते ना आणखी, ते काय वाढते ना
आणि इकडे पाहू दे.
एवढंच होते.
पण त्याला हे आला ना, लाईट आला ना.
हम्म.
ते. बघ तू मोडून टाका,
नाही.
ते नांदी नको बा त्याच्या आता तू हुंदे तर बा लाईट बंद झाला.
बंद कर लाईट. अह ठेव त्या बॉक्समध्ये.
कितीला आहे?
हात घेऊन नाही, हातात घेऊन नाही फिरवायचं.
कितीला आहे?
एकदम स्वस्त आहे, एकशे पंच्याण्णव रुपयाचं. मीशोवरून ऑर्डर केलं ना म्हणून स्वस्त पडलं ते.
फॅन.